नमस्कार. मनाच्या श्लोकाचा पहिला श्लोक आपण घेऊयात आज व्हिडिओमध्ये. रील्स आपण बघितलेलीच आहेत, पण रीलमध्ये साठ सेकंदाचं लिमिटेशन असतं. हल्ली कोणाला फार वेळही नसतो, बोलायलाही वेळ नाही आणि ऐकायलाही वेळ नाही अशी परिस्थिती आहे. पण प्रत्येकाला बोलायचं पण असतं आणि थोडंसं नवीन ऐकायलाही आवडतं. तर या दोन्हीचा मेळ कसा घालावा या विचारांमध्ये मी होते की सुरुवातीचा आपण जो श्लोक पाहिला, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमू शारदा मूळ चत्वारिवाचा, गमू पंथ आनंद या राघवाचा. या चार ओळीमधले गणेश या जाणीव तत्वामध्ये आपण या जाणीवाच्या क्षेत्रामध्ये शिरलो, कॉन्शियस माइंडमध्ये शिरलो. त्या कॉन्शियस माइंडमधली जी जाणीव आहे तिला गतिशीलता येण्यासाठी की ती तिला सक्रिय करण्यासाठी जी शक्ती लागते त्याच्या पाठीमागे त्या शारदा मातेला आपण वंदन केलं आहे. ती आपल्या शरीरामध्ये चार वाण्यांच्या स्वरूपात आहे. म्हणजे आपल्याला वैखरी आणि मध्यमा जास्त आपण वापरतो, पण त्याच्या पाठीमागे अधिष्ठान बाकीच्या आधीच्या दोन वाण्यांचं पण आहे हे आपण पाहिलं. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की गमुपंथ आनंद या राघवाचा. तर आता ही energy ची पुष्टी जी मिळाली आहे संकल्पाला, जाणीव क्षेत्राला, त्यातून जो प्रवाह वाहत चाललेला आहे, जो मार्ग आहे, त्या अख्ख्या मार्गाला राघव म्हटलेलं आहे. त्या मार्गावर जाणं हाच राम आहे असं याच्यात म्हणायचं आहे. आणि हे त्याच्यामुळे हे रील करताना माझ्या लक्षात आलं की हे अशक्य आहे, म्हणजे साठ सेकंदात काय किंवा शब्दातसुद्धा सांगणं अशक्य आहे. म्हणून आपण जास्त संवाद साधावा असं मला वाटतं की ह्या प्रसंगावर आपण जर म्हणजे माझ्या असं लक्षात येतं आहे की मन आपलं जिथं जातं त्या जाण्याकरता जी शक्ती लागते ती शक्ती आपण मनाच्या कह्यातनं जातो, मनातून नेतो. तर मनातून जेव्हा नेतो, आपण स्वतःहून नेतो, तेव्हा ती शक्ती ऐकते आपलं आणि जिथं जाते तशीच ती होते. मग ती शक्ती आपल्याला योग्य मार्गावर कशी प्रवाहित करायची आहे ते बघायचं आहे असं मला वाटतं. जिथं आपलं मन जातं तिथं ती शक्ती त्या त्या रूपात जाते. म्हणून आपण निगेटिव्ह विचार केले की निगेटिव्ह मल्टिपल होतात, पॉझिटिव्ह विचार केले की आपल्याला आपसूक आनंद वाटतं, अजून चार आनंदी गोष्टी आपल्याला घडतात, समजतात, अनुभवता येतात, किंवा निगेटिव्ह गोष्टींमध्ये सुद्धा काहीतरी पॉझिटिव्ह दिसायला लागतं, इतका चमत्कार पण होऊ शकतो. तर मला असं वाटतं की हे सगळं करण्याची जी प्रोसेस आहे त्याला सज्जनपणा म्हटलेला आहे. आणि मग ते आम्ही म्हणतो की ते मानसोपचार मध्ये असं असतं की त्या जाणीवेमध्ये तुम्ही एकनिष्ठ राहा, त्या शक्तीशी एकनिष्ठ राहा. जेव्हा ती स्प्लिट होते, श्रेयस आणि प्रेयस यामध्ये जेव्हा आपल्याला चॉईस मिळतो, त्या चॉईसमध्ये सगळा गडबड आहे असं मला वाटतं. आणि हे तुम्हाला मला सांगावं असं वाटतं की नेहमी आपल्याकडे चॉईस असतो. आणि मग ते R E B टीमध्ये तत्त्व येतं की विवेकनिष्ठ विचार करा आणि तुमचे चॉईस कुठलं, तुम्हाला आत्ता श्रेयस करायचे, प्रेयस करायचे, प्रेयसामधनं श्रेयस होणार आहे का, आणि श्रेयसामध्ये कष्ट असले तरी ते अंतिम प्रेयस होणार आहे ना, ह्याचा विचार करायचा आहे असं मला वाटतं. आणि हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केला. आणि मग आपण आता मनाच्या अनुषंगानेच पुढे जातोय, कारण आपल्याला राम म्हणजे सुरुवातीची तिन्ही तत्त्व समजलेली आहेत असं आता आपण गृहीत धरूयात. आणि त्या तिन्ही तत्वांना धरून एकतत्व नाम धी मग धरिमाना असं आहे ते ते धरून आपण पुढे जाऊयात. पुढचं रील लवकरच येते आहे. मी मंगळवार आणि शनिवार हे माझ्यापुरते ठरवलेले आहेत की त्या दोन दिवशी आपण रील करून पोस्ट करत जाऊयात. त्याच्यात थोडंसं अधेमध्ये होऊ शकेल आणि मध्येच काही वाटलं किंवा डिटेलमध्ये बोलावंसं वाटलं, काही नवीन विषय मिळाले तर व्हिडिओ करत जाईल. कॉन्टॅक्टमध्ये राहा, संपर्कात राहा, कनेक्टेड राहा. धन्यवाद.